मनोज जरांगे आणि Laxman Hake यांनी एकमेकांवर टोकाचे आरोप केलेत. तसंच सुरुवात तुम्ही केलेली आहे, शेवट आम्ही करू असा गंभीर इशारा जरांगेंनी दिलाय. त्याला हाकेंनी देखील त्याच भाषेत उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे जरांगे विरुद्ध हाके हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. पाहूयात.
उपोषण म्हणजे हाकेंचं नाटक. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करू. जरांगे विरुद्ध हाके वादाचा नवा अंक. जरांगे विरुद्ध हाके असा वाद सध्या रंगताना दिसतोय. मराठा आणि OBC असा वाद विनाकारण निर्माण केला जात असल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. OBCंचं आंदोलन म्हणजे नाटक आहे. OBC आंदोलनाला भुजबळ आणि फडणवीसांचं बळ आहे असा आरोप पुन्हा एकदा जरांगेंनी केलाय. तर तुमचं उपोषण म्हणजे तमाशा असा पलटवार लक्ष्मण हाकेंनी केलाय.
धक्का लागत नाही. उगच उग भांडण विकत घ्यायची गरज नाही. OBCंना वाटतंय मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या सरकारी तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, आपण आड नाही पडत. आणि गाव लेवलवर OBC मराठा वाद नाही. हे नाटक कंपनी दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली. देवेंद्र फडणवीसचं बळ आहे, यांना मणिपूर करायचं.
तुझी कुठली तमाशा कंपनी आहे का? आम्ही भुजबळांची नाटक कंपनी असेल तर तू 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 एकनाथ शिंदेचा तमाशा आहे का? तमाशामध्ये बतावणी असती, त्यानंतर तमाशामध्ये करमणूक असते, त्यानंतर तमाशामध्ये वगनाट्य असतं. पण तुझ्या तर तमाशात नुसती बतावणीच आहे, नुसती नौटंकीच आहे, नुसतं सोंगाड्याचं काम करतो तू, मनोरुग्ण आहे तू.
मराठा आरक्षणासाठी जरांगेंचं अंतरवाली सराटीत आमरण उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे लक्ष्मण हाकेंचं OBCंसाठी उपोषण सुरू आहे. त्यामुळे दोघांकडूनही एकमेकांवर आरोप करण्याची मालिका सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी मराठा आंदोलकांना मारहाण करण्यात आली आहे. त्यामुळे सुरुवात तुम्ही केली मात्र शेवट आम्ही करणार असा इशारा जरांगेंनी हाकेंना दिलाय. तर जरांगेंच्या आरोपांना हाकेंनीही त्याच भाषेत उत्तर दिलंय.
पण सुरुवात कोणी केली आता? त्यांनी. शेवट आम्ही मराठी करणार आता.
mumbai ला जे.
फक्त आरक्षण मिळूस तर अंमलबजावणी होऊस तर मराठ्यांनी शांत राहा.
तीच मुलं दारू पिऊन आलेली होती, त्यांचा व्हिडिओ बघा, आमच्याकडे आहे. तोच माणूस म्हणतो की आम्ही दारू पिऊन आलोय. एका दुसरी चापट मारली असेल, तेवढं सहन करायचं ना. अरे तू तर आमची घरं जाळलेत, काय काय केलंय तुम्ही? नाभिक समाजाच्या घरावर हल्ले करणारे तुम्ही, एक चापट सहन करा ना तेवढी.
जरांगेंनी पुन्हा भुजबळांवर आरोप केलेत, मात्र त्यावर भुजबळांनी बोलणं टाळत सावध प्रतिक्रिया दिली आहे.
कोण काय बोलेल, कोण काय, त्याला काय आता आपण उत्तर देणार?
मी त्यांना नाही काही उत्तर देऊ शकत ना. ते जरांगे पण प्रत्येक कोणा कोणा आरोप करतात. मागे म्हणजे हे विरोधी पक्षाचे नेते मिटिंगला का नाही गेले, त्यांना रोग भरला का? आता आता सिनियर नेत्यांच्या बाबतीत रोग भरला का बोलणं कसं काय? हे असं काही बोलतात, त्याच्यात मी काय कोणाला काही कॉमेंट करू इच्छित नाही.
आरक्षणावरून जरांगे विरुद्ध भुजबळ असा वाद सुरू आहे. त्यातच दोन्ही आंदोलकांनी एकमेकांवर टोकाची टीका केल्यानं वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. नितेश महाजन, zee 24 taas, Jalna.
Zee 24 taas.